नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन आणि सुंदर ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन जातो एका अशा ठिकाणी जिथं भारतातूनच नव्हे तर जगभरातून प्रसिद्ध लोक येतात आणि इथल्या आध्यात्मिक तसेच निसर्गाचं दर्शन घेऊन तृप्त होतात, ज्याचं नाव आहे नीम करोली बाबा आश्रम, ज्याला आपण कैंचीधाम नावाने सुद्धा ओळखतो. कैंचीधामला मार्क झुकरबर्ग, बिल गेट्स तसेच विराट कोहली सारख्या दिग्गजांनी हजेरी लावलेली आहे. कैंचीधाम मुख्यतः प्रसिद्ध आहे नीम करोली बाबाच्या समाधीमुळे, इथल्या आश्रमामुळे तसेच इथल्या नैसर्गिक सौंदर्यामुळे. कैंचीधाम हे ठिकाण उत्तराखंड राज्यातील नैनिताल जिल्ह्यामध्ये असलेल्या अल्मोरा गावाच्या कोसा नदीच्या काठी वसलेलं आहे. कैंचीधामला यायला तुम्हाला ट्रान्सपोर्टचे सर्व पर्याय उपलब्ध आहेत, जसं की हवाई, रेल्वे तसेच रोडनं सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. जर तुम्हाला फ्लाईटने यायचं असेल तर दिल्लीवरून पंतनगरसाठी तुम्हाला फ्लाईट उपलब्ध आहे. तिथून अल्मोरा जवळपास 40 ते 45 किलोमीटरच्या अंतरावर आहे. एकदा का तुम्ही पंतनगरला आला तर तिथून तुम्हाला लोकल तसेच प्रायव्हेट टॅक्सी अवेलेबल राहते, तिथून तुम्ही सहज जाऊ शकता. दुसरा पर्याय म्हणजे रेल. नवी दिल्लीवरून तुम्हाला काठगोदामसाठी ट्रेन अवेलेबल आहे आणि इथून तुम्हाला प्रायव्हेट आणि लोकल दोन्ही ट्रान्सपोर्ट भेटतील. तसेच तुम्हाला इथं रेंटेड बाईकसुद्धा भेटतील, ती घेऊन तुम्ही जवळपास 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावर कैंचीधामला पोहोचू शकता. आता तिसरा पर्याय म्हणजे बस. दिल्लीवरून तुम्हाला हल्द्वानीसाठी बस भेटेल, तिथून तुम्हाला परत प्रायव्हेट किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळेल, ज्याने तुम्ही कैंचीधामला पोहोचू शकता. अजून तुम्हाला इथं रेंटेड बाईकसुद्धा भेटतील, ज्याने तुम्ही कैंचीधामला पोहोचू शकता. मी पुण्यावरून फ्लाईटने आलो आणि रुद्रपूरला स्टे केल्याच्या नंतर सकाळी सकाळी निघालो कैंचीधामसाठी. मी कैंचीधामसोबत घोराखाल तसेच भीमतालला सुद्धा जाणार आहे, पण या व्हिडिओमध्ये मी फक्त आणि फक्त कैंचीधाम दाखवणार आहे. एकदा का आपण कैंचीधामला पोहोचलो, तिथं तुम्ही आणलेली गाडी पार्क करून तुमचे पादत्राणे ठेवायचे आणि जायचे दर्शनाला. इथं मंदिराच्या आतल्या व्हिडिओची परमिशन नसल्यामुळे मी तुम्हाला आतील व्हिडिओ दाखवू शकत नाही, पण इथं वैष्णोदेवी मंदिर, महाराजाची समाधी तसेच हनुमानजी आणि इतर मंदिरे आहेत. दर्शन घेऊन बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला इथं जवळपास भरपूर जेवणाचे तसेच नाश्त्याचे पर्याय उपलब्ध आहेत, तिथे जाऊन तुम्ही करू शकता. परत कैंचीधामला आलेले जे भक्तिजन येतं किंवा भक्त येतं ते 99% इथं थांबत नाहीत, पण जर कोणाला इथं थांबायचं असेल तर तुम्हाला 500 ते 600 रुपयात इथं होमस्टे अवेलेबल असेल, तिथं जाऊन तुम्ही होमस्टे करू शकता.
मी कैंचीधामसोबत घोराखाल आणि भीमताल ऑलरेडी प्लॅन केलं होतं, त्याच्यामुळे मी इथून दर्शन घेऊन आता समोर निघतोय घोराखालला. तुम्हाला जर त्याचा अनुभव बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून मला प्रतिक्रिया कळवा. लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.